नमस्कार, मी मानसी, महाराष्ट्र जनशक्ती चॅनलमध्ये आपलं स्वागत. सविस्तर बातम्यांचा आढावा घेणारच आहोत, पण त्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. मुंबईत रिक्षा चालकाचा प्रामाणिकपणा, विसरलेला मोबाईल परत केला. कुटुंबाने रिक्षा चालकाचा सत्कार केला. माणुसकी आजही जिवंत. अमित ठाकरे नेरूळ पोलीस ठाण्यात उद्घाटन प्रकरणी नोटीस स्वीकारली. छत्रपती शिवाजी चौकातून पायी चालत राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण. खेडमध्ये निवडणुकीपूर्वी दंगल नियंत्रण सराव, पोलिसांकडून तयारीची काटेकोर चाचपणी. संभाव्य गोंधळ टाळण्यासाठी विशेष लक्ष. शांततापूर्ण निवडणुकांसाठी पोलिसांचे सज्जता प्रदर्शन. आणि तटकरे घोसाळकर यांच्यात जोरदार शाब्दिक युद्ध. शिवसेनेचा राष्ट्रवादीला चीटर आरोपावर पलटवार. आता पाहूयात सविस्तर वृत्त. आजच्या धावपळीच्या मुंबई शहरात प्रामाणिकपणाचं एक प्रेरणादायी उदाहरण समोर आलंय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या माथाडी कामगार सेनेचे सदस्य मंगेश कदम यांच्या कुटुंबाला एका रिक्षा चालकाचा प्रामाणिकपणाचा अनुभव आलाय. मंगेश कदम काल कुटुंबासोबत रिक्षाने प्रवास करत होते. प्रवासादरम्यान त्यांच्या मुलीचा महागडा मोबाईल रिक्षात विसरला. घरी पोहोचल्यावर मोबाईल हरवल्याचं लक्षात येताच कुटुंबाला चिंता वाटू लागली. मुंबईसारख्या मोठ्या शहरात रिक्षा चालकाला शोधणं हे एक मोठं आव्हान होतं. मात्र मंगेश कदम यांना आठवलं की त्यांनी रिक्षाचं भाडं गुगल पे द्वारे दिलं होतं. तात्काळ त्यांनी त्या नंबरवर संपर्क साधला. रिक्षा चालक दिनेश यादव यांनी फोन उचलला आणि प्रामाणिकपणे मोबाईल परत करण्याची तयारी दर्शवली. इतकंच नाही तर दिनेश यादव यांनी स्वतः मंगेश कदम यांच्या घरी येऊन मोबाईल परत केला. दिनेश यादव यांच्या या प्रामाणिकपणाने कदम कुटुंब भारावून गेलं. त्यांनी दिनेश यादव यांचे आभार मानले आणि कुटुंबासमवेत त्यांचा शाल पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. यावेळी त्यांना रोख बक्षीस देऊन त्यांच्या माणुसकीला सलाम करण्यात आला. दिनेश यादव यांनी दाखवलेल्या या प्रामाणिकपणामुळे आजही समाजात माणुसकी जिवंत असल्याचं सिद्ध झालंय.
मेरा नाम दिनेश यादव है. कल साहब मेरा रिक्शे पर बैठे थे, मोबाइल उनका छूट गया था मेरे गाड़ी गाड़ी में. उन्होंने जीपे किया था, जिस पर कॉल किए तो मैं आया वापस देने के लिए. उनका घर आकर के वापस दे दिया. तो रिक्शा वाले सब हम लोग अच्छे हैं, ईमानदार हैं. हम लोग दूसरा का सामान मैंने जल्दी रखता नहीं है, मालूम पड़ने पर पहुंचा देता हूँ, दे देता हूँ वापस.
हेरिटेज वीकचं औचित्य साधून रत्नागिरीत एका अनोख्या सायकल राईडचं आयोजन करण्यात आलं होतं. रत्नागिरी सायकलिस्ट क्लब आणि निसर्गयात्री संस्थेने संयुक्तपणे ही राईड घडवून आणली. यामागे कोळंबे येथील जगभरात ओळखल्या जाणाऱ्या कातळ शिल्पांना भेट देणं हा प्रमुख उद्देश होता. या राईडला रत्नागिरीकरांचा, विशेषतः शालेय विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. सकाळी जयस्तंभ येथून सुरू झालेली ही सायकल राईड सागरी मार्गाने कोळंबे येथील कातळ सड्यावर पोहोचली. येथे कातळ शिल्प शोधकर्ते सुधीर रिसबूड यांच्यासह अभ्यासकांनी प्राचीन हरिण, मानवी आकृती आणि इतर प्रतिकृती असलेल्या या कातळ शिल्पांची सविस्तर माहिती दिली. सहभागी झालेल्या सायकल स्वार आणि विद्यार्थ्यांमध्ये आपला प्राचीन वारसा पाहून अभिमानाची भावना जागृत झाली. या वारशाचं जतन करणं किती महत्वाचं आहे याची जाणीव त्यांना झाली. यानंतर सायकल स्वारांनी रत्नागिरीतील कोकणातील कातळ शिल्प वारसा जतन केंद्राला भेट दिली. हे केंद्र अश्मयुगीन कातळ शिल्पांचं वैज्ञानिक अन्वेषण, डिजिटल दस्तऐवजीकरण आणि संवर्धनाचं महत्वाचं काम करतं. रत्नागिरीतील अनेक अभ्यासक गेली चौदा वर्ष या कामासाठी अथक प्रयत्न करत आहेत. सध्या कोकणातील नऊ कातळ शिल्प ठिकाणांचा समावेश युनेस्को जागतिक वारसा स्थळांच्या संभाव्य यादीत झालाय. भविष्यात आणखी स्थळांना युनेस्कोच्या यादीत स्थान मिळावं, त्यातून पर्यटन वाढावं आणि स्थानिकांना रोजगार मिळावा यासाठी निसर्गयात्री संस्था सक्रिय आहे. नवी मुंबईतील नेरूळ परिसरात मनसे नेते अमित ठाकरे काल तेवीस नोव्हेंबर रोजी चर्चेच्या केंद्रस्थानी राहिले. परवानगीशिवाय एका कार्यक्रमाचं उद्घाटन केल्याप्रकरणी नेरूळ पोलिसांनी त्यांना नोटीस बजावली होती. ही नोटीस स्वीकारण्यासाठी अमित ठाकरे यांनी स्वतः पोलीस ठाण्यात उपस्थिती लावली. विशेष बाब म्हणजे त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज चौकातून नेरूळ पोलीस स्टेशन पर्यंत पायी चालत जाऊन नोटीस स्वीकारली. त्यांच्या या पद्धतीनं पोलीस ठाण्यात हजर राहिल्याची सध्या संपूर्ण परिसरात आणि राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा सुरू आहे. कार्यक्रमासाठी प्रशासकीय विभागाची कोणतीही आवश्यक परवानगी घेण्यात आली नव्हती असा आरोप या प्रकरणात करण्यात आलाय. याच आरोपावरून हे प्रकरण दाखल झालंय. अमित ठाकरे यांनी नोटीस स्वीकारल्यानंतरही नेरूळ पोलिसांकडून या संपूर्ण प्रकरणाचा पुढील तपास सुरू आहे. त्यांच्या या कृतीने मनसे कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य संचारल्याचं चित्र आहे.
अ, मी ह्या गोष्टींकडे म्हणजे असं फारसं महत्त्व देत नाही की कोण श्रेय घेतं. माझ्यासाठी मी जो पुतळा बघितला आणि ज्या अ, अवस्थेत बघितला, मला वाटलं की तो कुठेतरी तीन चार दिवस अजून मी एक अ, आव्हान देऊन तो तसा तशा पद्धतीत तशा अवस्थेत राहता कामा नये म्हणून आम्हाला जे सत्तर कल सत्तर महाराष्ट्र सैनिकांवर जे कलमं झाली त्यामुळे आम्हाला आम्ही जे सगळे जण होतो तिकडे आम्हाला वाटलं की आम्ही अशा अवस्थेत महाराज महाराजांना बघू शकत नाही, म्हणून आमच्याकडनं ती कृती घडली आणि ती त्याचा मला अभिमान आहे. जे आम्ही तो कपडा घाणेरडा फाडला, महाराजांना पाण्याचा अभिषेक दिला, आमच्याकडे दूध नव्हतं पण पाण्याचा अभिषेक दिला, त्याच्यानंतर आम्ही त्यांची आरती केली आणि त्याच्यामुळे जर आमच्यावर कलम होत असतील तर आमच्यावर आम्हाला मला अभिमान आहे. अजून टाकायचे तर टाका. आणि हा तो ती नोटीस आहे, त्याच्यामुळे ह्याचा मला अभिमान आहे, मला अजिबात वाईट वाटलं नाही आहे. आणि ती मी नोटीस घ्यायला आज मी नेरूळमध्ये आलो. तुमच्या राजकीय भांडणामुळे हे महाराजांचा पुतळा रखडला गेला, त्याच्यावर एक घाणेरडा कपडा घाणेरडा कपडा लावलेला, तुम्ही त्याची परिस्थिती बघितली असेल. तुम्हाला पण अनेकदा त्याला तुम्ही इकडे नवी मुंबईमध्ये नवी मुंबईचे अनेक पत्रकार असेल, नवी मुंबईची जनता असेल, त्यांना बघताना असं वाईट वाटत असेल की हा काय पद्धतीने गुंडाळला गेलाय. हे चार महिने कुठे होते सगळे? त्याच्यामुळे ते काय बोलतील आता मला त्याच्यात लक्ष द्यायचं नाही. मी मला जे बरोबर वाटतं ते केलं. दुसऱ्यांदा अनावरण नाही. मी ह्याच्या पुढे पण देखील मला असे काही स्मारकं दिसली किंवा महापुरुषांची स्मारकं दिसली, महाराज नाही पण अनेक महापुरुषांची स्मारकं पण अशी अशा पद्धतीने ठेवली गेली आहेत, मला असं कळलं. मी त्यांचं पण अनावरण करणार, कारण तुमच्या श्रेयासाठी त्यांना असं गुंडाळून घाणेरड्या कपड्यात ठेवणं हे आपल्या महाराष्ट्राला शोभत नाही. मला मी जे केसेस घेतले त्याचा मला अभिमान आहे, कारण मी महाराजांसाठी घेतले. मी कुठच्याही जमिनीच्या घोटाळ्यावरती किंवा दारूच्या कंपनी माझ्या माझ्या नावाने आहेत वगैरे अशा गोष्टींवर केसेस घेतले नाही आहेत. मी महाराजांसाठी घेतले आणि याचा मला खूप अभिमान आहे.
उद्योगमंत्री उदय सामंत यांनी रत्नागिरीत बोलताना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांच्यासोबत सुरू असलेल्या शाब्दिक वादावर अखेर पडदा टाकलाय. अंधारे यांनी सामंत यांच्याबद्दल एक वक्तव्य केलं होतं, ज्यावर सामंत यांनी त्यांना नरेश म्हस्के यांची भेट का घेतली असा प्रतिप्रश्न केला होता. यावर अंधारे यांनी आता स्पष्टीकरण दिलं असल्याने सामंत यांच्यासाठी हा विषय संपल्याचं त्यांनी जाहीर केलंय.
माझ्या संदर्भात स्टेटमेंट तुम्ही नेमकं काय केलं होतं आणि त्यात अ, शिवसेनेमध्ये येण्यासाठी इच्छुक होत्या का, नेमकं काय वस्तुस्थिती आहे?
सुषमाताई अंधारेंनी परवा माझ्या संदर्भामध्ये एक वक्तव्य केलं की शिंदे साहेबांच्या आणि माझ्या संबंधांबद्दल. त्याच्यावर मी असं सांगितलं की सुषमाताई अंधारे हे दिल्लीला नरेश म्हस्केंना का भेटला याचा त्यांनी खुलासा करावा आणि त्याचा त्यांनी खुलासा केलेला आहे.
पण मी बोललेलो माझ्या बाबतीतली बातमी खोटी आहे आणि त्या भेटल्या आहे त्यांनीच खरा म्हणून सांगितलेलं आहे. ते कशासाठी भेटल्या, का भेटल्या मला माहीत नाही. माझ्यासाठी सुषमा अंधारे ताईंचा विषय संपलेला आहे. माझ्या निष्ठेचं प्रमाणपत्र द्यायची कोणालाही आवश्यकता नाही, परंतु त्या माझ्या एक महिला भगिनी आहेत. माझा त्यांच्याबद्दलचा जो विषय आहे तो संपलेला आहे. त्यांनी कितीही आता पोस्ट टाकल्या तरी मला काही फरक पडत नाही. मला त्यांच्याबद्दल आदर आहे. माझ्यासाठी सुषमा अंधारे ताई हा विषय टीका टिप्पणीचा संपलेला आहे. माझा राजकीय प्रवास बघत असताना मी हा उलटा प्रश्न त्यांना केला तर अडचण होईल. मला त्याच्याबद्दल काहीच बोलायचं नाही. माझ्यासाठी सुषमाताईंवरची टीका मी तर केलीच नाही, पण त्यांनी जे काही मी उपमुख्यमंत्री होणार, मी असं होणार, मी तसं होणार, ते ज्या बोललेल्या होत्या त्याच्यावर मी माझं वक्तव्य केलेलं होतं. त्याच्यामुळे सुषमाताई अंधारेंच्या टीकेवर व ट्विटवर याच्यानंतर मी बोलणार नाही. माझ्यासाठी तो विषय संपलेला आहे.
रायगड जिल्ह्यातील खोपोली नगर परिषदेची निवडणूक राजकीय दृष्ट्या खूपच महत्वाची आणि प्रतिष्ठेची बनली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचा अजित पवार गट आणि शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना यांच्यात येथे कडवी झुंज पाहायला मिळतेय. या रणधुमाळीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून माजी नगराध्यक्ष डॉक्टर सुनील पाटील निवडणुकीच्या मैदानात उतरलेत. डॉक्टर सुनील पाटील हे खोपोलीचे एक परिचित आणि अभ्यासू व्यक्तिमत्व आहेत. त्यांनी यापूर्वी नगराध्यक्ष म्हणून काम केलं असून त्यांना विकासात्मक दृष्टिकोन आणि दांडगा जनसंपर्क यांचा अनुभव आहे. शिवराय, फुले, शाहू, आंबेडकरी चळवळींशी त्यांचा जुना संबंध आहे. सामान्य जनतेला अपेक्षित असलेला सर्वांगीण आणि शाश्वत विकास घडवून आणण्याची हमी त्यांनी दिली आहे. निवडणुकीच्या प्रचार दौऱ्यादरम्यान डॉक्टर पाटील यांना जनतेकडून भरघोस प्रतिसाद मिळतोय. जनतेच्या विकासाची भूक ओळखूनच ते रिंगणात उतरलेत. खोपोलीच्या विकासासाठी जनता आपल्यालाच मतदान करून पुन्हा नगराध्यक्ष पदावर विराजमान करेल असा ठाम विश्वास डॉक्टर सुनील पाटील यांनी व्यक्त केला आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, शेतकरी कामगार पक्ष, महापरिवर्तन विकास आघाडीच्या अधिकृत उमेदवार म्हणून या ठिकाणी मी निवडणूक लढवतोय. माझ्याबरोबर माझे सर्व नगरसेवक या ठिकाणी सर्व पंधरा प्रभागामध्ये एकतीस नगरसेवक या ठिकाणी निवडणूक लढवत आहेत. अतिशय उत्साहामध्ये सर्वसामान्य जनता आमच्यासोबत या ठिकाणी ही निवडणूक जिंकण्यासाठी सज्ज झालेली आहे. आव्हान ही जनतेनेच ही निवडणूक हातात घेतली, त्यामुळे नक्कीच जनता ही निवडणूक जिंकणार आहे. आणि विकासाचं विजन एकच आहे की सर्वसामान्य जनतेला आवडेल खोपोली शहराचा विकास ही मंडळी करू शकते, त्या विश्वासाने मात्र जनता आमच्यासोबत आहे. आणि आपण पाहिलं असं आपण बोलल्याप्रमाणे विद्यमान आमदार या ठिकाणी स्वतः म्हणजे थोरवे असतील आणि भाजपाचे आमदार आदरणीय प्रशांतदादा ठाकूर असतील, या ठिकाणी ते येऊन जिल्ह्यामध्ये अनेक निवडणुका लागलेल्या असतात देखील, अनेक नगरपरिषद निवडणुका आहेत, पण या ठिकाणी खोपोलीत त्यांना यावं लागते. याचाच अर्थ असा की सर्वसामान्य जनता आमच्यासोबत आणि म्हणून त्यांना या ठिकाणी यावं लागते.
रत्नागिरी जिल्ह्यातील खेड रेल्वे स्थानकाच्या सुशोभीकरणाचं काम सध्या चर्चेचा विषय बनलंय. प्रवाशांसाठी महत्वाच्या असलेल्या या स्थानकाचं सुशोभीकरण म्हणजे एक नाटकच ठरलंय. या कामासाठी कोट्यावधी रुपये खर्च झाल्याचं सांगितलं जात आहे, पण कामाचा दर्जा पाहता हे पैसे अक्षरशः पाण्यात गेल्याची भावना स्थानिक नागरिक आणि प्रवाशांमध्ये दिसतेय. मिळालेल्या माहितीनुसार खेड स्थानकाच्या सुशोभीकरणासाठी तब्बल आठ कोटी रुपयांचा खर्च करण्यात आलाय. मात्र काही महिन्यांपूर्वीच थाटामाटात उद्घाटन झालेल्या या कामाची आता दुरावस्था झाली आहे. सिमेंटची कामं, रंगरंगोटी आणि इतर सुविधा अत्यंत निकृष्ट दर्जाच्या असल्याने अवघ्या काही दिवसातच त्या खराब होऊ लागल्या. आठ कोटी खर्चूनही जर कामाचा दर्जा इतका सुमार असेल तर यामागे मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झाल्याचा संशय व्यक्त होत आहे. कोकण रेल्वे प्रशासनाच्या डोळ्या देखत हा गैरप्रकार कसा घडला हा प्रश्न आता विचारला जातोय. जनतेच्या पैशाची उधळपट्टी आणि या प्रकरणातील गैरव्यवहाराची सखोल चौकशी व्हावी अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणीही नागरिक आणि विविध सामाजिक संस्था करतायत. मुंबई गोवा महामार्गावर बिबवणे परिसरातून एक थरारक बातमी समोर आली आहे. मध्यरात्री महामार्गावर तब्बल सात फूट लांबीची एक महाकाय मगर दिसल्याने एकच खळबळ उडाली आहे. सुदैवाने स्थानिकांनी दाखवलेल्या सतर्कतेमुळे मोठा अनर्थ टळलाय. मध्यरात्री दोनच्या सुमारास ही मगर मुंबई गोवा महामार्ग ओलांडण्याचा प्रयत्न करत होती. त्याच वेळी बिबवणे येथील काही तरुणांच्या ती निदर्शनास आली. प्रसंगावधान राखत तरुणांनी तातडीने मगरीवर लक्ष ठेवलं. महामार्गालगतच्या सेवा रस्त्यावरील लोखंडी रेलिंगमुळे मगर पुढे जाऊ शकली नाही आणि सुमारे पाऊण तास ती तिथेच अडकली. मोकळ्या आणि वर्दळीच्या रस्त्यावर असल्याने या मगरीला पकडणं हे एक मोठं आव्हान होतं. या घटनेची माहिती मिळताच वन विभाग आणि त्यांच्या जलद बचाव पथकाने घटनास्थळी धाव घेतली. स्थानिक तरुणांच्या मोलाच्या मदतीनं वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी मोठ्या कौशल्याने आणि शिताफीने या मगरीला सुरक्षितपणे पकडलंय. पहाटेच्या सुमारास या मगरीला तिच्या नैसर्गिक अधिवासात म्हणजे जवळच्या नदीपात्रात सुखरूपपणे सोडून देण्यात आलं. स्थानिकांच्या प्रसंगावधानामुळे आणि वन विभागाच्या तत्परतेमुळे एक जीव वाचला आणि संभाव्य धोका टळलाय. मुंबई गोवा महामार्गावर एक भीषण अपघात झाल्याची दुर्दैवी बातमी समोर येते. रायगड जिल्ह्यातील पोलादपूर तालुक्यात कशेडी बोगद्याजवळ एका खासगी आराम बसला हा अपघात झालाय. पहाटे पाच वाजण्याच्या सुमारास पुण्याहून खेडच्या दिशेने निघालेली ही बस भोगाव नजीकच्या पुलाजवळ नियंत्रणाबाहेर गेली. रस्ता दुरुस्तीच्या कामामुळे तिथे बॅरिकेड्स लावण्यात आले होते. चालकाला हे बॅरिकेड्स दिसले नाहीत आणि बस थेट पंचेचाळीस ते पन्नास फूट खोल ओढ्यात कोसळली.
हा अपघात इतका भीषण होता की बसमधील बावीस प्रवासी गंभीर जखमी झालेत. त्यापैकी दहा प्रवाशांची प्रकृती चिंताजनक असल्याने त्यांना तातडीने चिपळूण येथील खासगी रुग्णालयात हलवण्यात आले. इतर जखमी प्रवाशांवर खेड आणि चिपळूण येथील विविध रुग्णालयांमध्ये उपचार सुरू आहेत. महामार्गाच्या अपूर्ण कामामुळे झालेल्या या अपघातामुळे प्रवास करणाऱ्या प्रवाशांच्या सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. या घटनेमुळे मुंबई गोवा महामार्गावरील वाहतूक काही काळासाठी विस्कळीत झाली होती. रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यात आगामी नगर परिषद निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर खेड पोलिसांनी आपली सज्जता दाखवली आहे. निवडणुकीत कोणताही अनुचित प्रकार घडू नये, कायदा आणि सुव्यवस्था कायम राहावी यासाठी खेड एसटी डेपो मैदानात दंगल नियंत्रण पथकाची मॉक ड्रिल आयोजित करण्यात आली होती. या प्रात्यक्षिकादरम्यान पोलिसांनी जमाव नियंत्रण, तातडीचा प्रतिसाद आणि दंगल नियंत्रणाच्या विविध प्रक्रियेचं थेट प्रदर्शन केलंय. उपविभागीय पोलीस अधिकारी सनस आणि खेड पोलीस ठाण्याचे निरीक्षक विवेक आहिरे यांच्या उपस्थितीत हे मॉक ड्रिल पार पडले. जवानांनी परिस्थिती नियंत्रणात आणण्याचं कौशल्य दाखवत कोणत्याही आव्हानासाठी सज्ज असल्याचं स्पष्ट केलंय. आगामी निवडणुका शांततेत आणि पारदर्शकपणे पार पाडण्यासाठी पोलीस प्रशासन पूर्णपणे सज्ज आहे. संभाव्य गोंधळ आणि कायदा सुव्यवस्थेची स्थिती हाताळण्यासाठी विशेष तयारी करण्यात आली आहे. विशेषतः संवेदनशील समजल्या जाणाऱ्या भागांवर पोलिसांचं बारीक लक्ष असणार आहे. खेडवासीय शांततेत आणि निर्भयपणे मतदान करू शकतील याची खात्री पोलीस प्रशासन देते. निवडणुकीपूर्वीची ही तयारी शांततापूर्ण वातावरणाची ग्वाही देत आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सावंतवाडी नगर परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय घडामोडींना वेग आलाय. याच दरम्यान भाजपने सावंतवाडी नगर परिषदेवर आपला भगवा फडकवण्याचा दावा केलाय. भाजप नेते विशाल परब यांनी सावंतवाडीत भाजपला विजय मिळेल असा ठाम विश्वास व्यक्त केलाय.
भारतीय जनता पार्टी हा जगातला, देशातला, राज्यातला आणि तळ कोकणातला एक नंबर पक्ष आहे आणि या भारतीय जनता पार्टीच्या सर्व नेत्यांवर, विशेष म्हणजे भारतीय जनता पार्टीचे म्हणा किंवा देशाचे सर्वांचे लाडके पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी साहेब, त्याचप्रमाणे आमच्या या राज्याचे सर्वांचे लाडके अ, प- अ, मुख्यमंत्री सन्माननीय फडणवीस साहेब, त्याचप्रमाणे सर्वांचे लाडके प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब असतील, सन्माननीय आमच्या या जिल्ह्याचे खासदार नारायणरावजी राणे साहेब आहेत, त्याचप्रमाणे सर्वांचे लाडके पालकमंत्री नितेशजी राणे साहेब आहेत, या सर्वांवरती विश्वास ठेवून आज दहाही प्रभागातील काही मंडळींनी बऱ्यापैकी प्रवेश या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये केलेला आहे.
मला एकच आपल्या माध्यमातून सांगावंसं वाटतंय की आम्ही विरोधक कोणाला मानत नाहीये, सर्व आमचे मित्र बांधव आहेत. दोन तारीख झाल्यानंतर तीन तारीखला आम्ही सर्वजण एकत्रच असणार आहोत. आपण एका शहरातील मंडळी आहोत, एका जिल्ह्यातील मंडळी आहोत, आपण एकामेकाला कायमस्वरूपी भेटत असतो. परंतु कोणावरही आमची भारतीय जनता पार्टीची शिस्त आहे की टीका टिप्पणी आम्ही करणार नाही. कोणी बोललं तरी विरोधक आम्ही मानत नाही, आमचे मित्र मानतोय. त्यांना सर्वांना मी धन्यवाद देतोय.
रायगड जिल्ह्यात सध्या राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि खासदार सुनील तटकरे यांनी पक्षांतर केलेल्यांविरोधात अत्यंत आक्रमक भूमिका घेतली आहे. काही दिवसांपूर्वी म्हसळा नगरपंचायतीच्या नगराध्यक्ष आणि नऊ नगरसेवकांनी राष्ट्रवादीला मोठा धक्का देत शिंदे गटात प्रवेश केला होता. या घटनेनंतर सुनील तटकरे यांनी आता या पक्षाला सोडून गेलेल्यांना गद्दारांना माफी नाही असा थेट आणि कठोर इशारा दिलाय. हे वक्तव्य त्यांनी म्हसळा येथे केलंय. विशेष म्हणजे याच कार्यक्रमात शिंदे सेनेचे तालुका प्रमुख प्रसाद बोर्ले यांनी आपल्या असंख्य कार्यकर्त्यांसह उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाहीर प्रवेश केलाय.
भावना शब्दरूपाने तुम्ही या ठिकाणी निश्चितपणाने व्यक्त केलेल्या आहेत. उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये आपल्याला त्यानिमित्ताने काम करायचं आहे. ठीक आहे, कोण कोणाचा आसरा घ्यायला गेला असेल, कशासाठी गेला असेल, यापुढे गद्दारांना माफ नाही हे सुद्धा मला या ठिकाणी सांगायचा आनंद. जी काय कायदेशीर कारवाई करायची असेल ती त्या ठिकाणी होईल. कोणी कोणाला वाचवण्यासाठी त्या ठिकाणी येऊ शकत नाही, कारण नीतिमत्ता असावी लागते. विचाराच्या माध्यमातून काम करण्याच्या दृष्टिकोनातून अनेक अनेक गोष्टी करण्याची प्रयत्न त्या ठिकाणी करावा लागत असतो. पंधरा वीस दिवसापूर्वीच जवळपास दीड कोटी रुपयाचा कामाचा शुभारंभ ताईंनी त्या ठिकाणी केला.
राजकीय वर्तुळात सध्या जोरदार शाब्दिक युद्धाला उधाण आलंय. राष्ट्रवादीचे माजी आमदार अनिकेत तटकरे यांनी शिवसेनेचे आमदार महेंद्र दळवी यांच्यावर गंभीर आरोप करत हल्लाबोल केलाय. दळवी यांना चीटर आणि बालिश बुद्धीचे आमदार असं संबोधत त्यांनी टीका केली होती. या टीकेला शिवसेनेचे जिल्हा प्रमुख प्रमोद घोसाळकर यांनीही तितक्याच आक्रमकपणे प्रत्युत्तर दिले. अनिकेत तटकरे हेच बालिश असल्याचा थेट पलटवार घोसाळकर यांनी केलाय.
महेंद्र दळवींच्या बालबुद्धीचा मला खरेच कीव आहे. स्वतः चिटर आमदार आहेत, त्याच्यामुळे त्याच चष्म्यातनं सगळ्यांना ते तशा पद्धतीने पाहतात. तटकरे साहेब हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आहेत, महायुतीच्या प्रमुख घटक पक्षाचे नेते आहेत.
त्यांचे आणि आदरणीय देवेंद्रजी असतील, आदरणीय मुख्य पंतप्रधान नरेंद्रजी असतील, अमितभाई असतील, यांच्यासोबत घनिष्ठ संबंध आहे. म्हणून का आम्ही भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करणार आहोत असं जर ते म्हणत असतील तर ते चुकीचं आहे. त्यामुळे त्यांनी त्यांचा आधी त्यांचं जे विचार आहे ते आधी सुस्पष्ट करावे. म्हणजे खायचे दात वेगळे, दाखवायचे वेगळे.
खऱ्या अर्थाने अनिकेत तटकरेच बालिश आहेत. अनिकेत तटकरेंनी महेंद्र दळवीवर आरोप करणं अत्यंत चुकीचं आहे आणि बालिश हा हा शब्दप्रयोग वापरला तो अत्यंत चुकी, त्यामुळे तीव्र नाराजी पसरलेली आहे. सुनील तटकरेंनी आमदार महेंद्र दळवींना कमीत कमी तीन वेळा फसवले, पुराव्यानिशी ते सिद्ध करतात आणि जाहीर सांगतायत आणि त्याच्यामुळे सीटर कोण आहे हे जनतेला, संपूर्ण रायगड जिल्ह्याच्या जनतेला माहितीच आहे. त्याचबरोबर आमचे महे आमचे त्या ठिकाणी आमदार नामदार भरत गोगावले यांनी सांगितलं, आवाहन केलंय की लोकसभेला आम्ही प्रामाणिक काम केलं, परंतु विधानसभेला पाडण्याचं काम तटकरेंनी केलेलं आहे. ते धावीर महाराज आणि वीरेश्वर महाराजाचं फुल आणि नारळ उचलायला तयार आहेत. माझं आव्हान आहे शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही त्यांना सांगतो, तुम्ही या, वेळ देतो त्यावेळी तुम्ही या. जे कोणी चिटिंग केली असेल, जे कोणी फसवलं असेल त्याचा वीरेश्वर महाराज, धावीर महाराज त्याचा खऱ्या अर्थाने काय करायचं ते करेल. अशा प्रकारचं मी शिवसेनेच्या माध्यमातून त्यांना त्यांना त्या ठिकाणी आवाहन करतो, त्यांनी यावं आणि आम्ही ती वाट बघतोय.
वेळ झाली आजच्या बुलेटिन मध्ये इथेच थांबायची. धन्यवाद.